राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कांद्याच्या बाजारभावामध्ये प्रचंड वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 6178 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूरमध्ये 2100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे सोलापूर. आवक झाली बघा 23,589 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 4208 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 13,868 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो मुंबई. आवक झाली बघा 11,695 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला 900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मुंबईमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे भुसावळ जळगाव. आवक झाली बघा 24 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय भुसावळ बाजार समितीमध्ये 1200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे बघा चांदवड. आवक झाली बघा 5200 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला 1740 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे बघा नागपूर. आवक झाली बघा 2000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी मंगळवेढा. आवक झाली बघा 39 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 17,600 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2300 रुपये प्रति क्विंटल.